पिंपरी चिंचवडमधील निगडी प्राधिकरण येथे आयोजित पुणे जिल्हा शिक्षा पुरस्कार सोहळ्यात केरळचे राज्यपाल राजेंद्रजी अर्लेकर यांनी नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाबद्दल आपले विचार मांडले. राज्यपाल अर्लेकर यांनी स्पष्ट सांगितलं की नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे विद्यार्थ्यांचा समग्र व्यक्तिमत्व विकास घडविणारे आहे. हे धोरण शिक्षण क्षेत्रात नवी ऊर्जा, विश्वास आणि भारतीय मातीशी जोडणारा आत्मसंबंध निर्माण करणार आहे. कार्यक्रमाचं आयोजन विद्याभारती संस्थेतर्फे करण्यात आलं होतं. या सोहळ्यात शिक्षण क्षेत्रातील अनेक मान्यवरांचा गौरव करण्यात आला. यावेळी डॉक्टर नानासाहेब जाधव, मुकुंद कुलकर्णी, रघुनाथ देवीकर, डॉक्टर अशोक नगरकर यांच्यासह अनेक शिक्षण तज्ज्ञ उपस्थित होते. राज्यपाल अर्लेकर यांनी भारतीय शिक्षण पद्धतीचं महत्त्व अधोरेखित करत सांगितलं की विद्यार्थ्यांनी केवळ पुस्तकी शिक्षण नव्हे तर कौशल्य विकासावर देखील भर द्यायला हवा. त्यांनी आवाहन केलं की नव्या शैक्षणिक धोरणाचा अवलंब करून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मांडलेल्या विकसित भारत या संकल्पनेला प्रत्यक्षात आणा. कार्यक्रमात विविध शैक्षणिक संस्थांनी सहभाग घेतला होता आणि भारत माता व सरस्वती पूजनानंतर सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. कार्यक्रमाला शहरातील अनेक मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षण क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.